नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दिवाळी फराळामध्ये सर्वात अगोदर ज्याची तयारी करावी लागती तो पदार्थ म्हणजे अनारसे. अनारसे बनवायला वेळ लागत नाही, पण त्याची तयारी करायला मात्र खूप वेळ लागतो. दिवाळीसाठी अनारसे बनवायचे म्हटलं तर आपल्याला दसऱ्यानंतर लगेचच तयारीला सुरुवात करावी लागती. तयारी जरी वेळ खाऊ असली तरी अनारसे खायला मात्र सर्वांनाच खूप आवडतात, पण बनवायला सर्वांनाच जमतात असं नाही. बऱ्याच जणींचे अनारसे बिघडतात, तेलात टाकतात विरघळतात, अशा बऱ्याच कारणामुळे आपल्या बऱ्याच मैत्रिणी अनारसे करायचे टाळतात. पण मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप अनारसे बनवण्याची कृती सांगणार आहे. अनारसे bighadnyache karan आणि त्यावर उपायसुद्धा मी सांगणार आहे बरं का. समजा तुमचे अनारसे बिघडले तर त्यांना कसं सुधरवायचं हे सुद्धा मी सांगणार आहे, जेणेकरून तुमचं मटेरियल साहित्य वाया जाणार नाही. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर अनारसे बनवण्यासाठी आधी आपल्याला तांदूळ भिजत घालावे लागतील. त्यासाठी इथं मी अर्धा किलो साधा तांदूळ घेतला आहे. साधारण 35 रुपये किलोचा हा तांदूळ आहे. तर सर्वात आधी मी तुम्हाला तांदूळ कोणता घ्यायचा ते सांगते. ज्या तांदळाचा भात चिकट होत नाही असा तांदूळ घ्यायचा. मग तो तुम्ही कोलम घ्या, आंबेमोहर घ्या किंवा बासमती तांदूळ घ्या. इवन तुम्ही रेशनचे जरी तांदूळ घेतले तरी चालेल, पण इंद्रायणी तांदळासारखा चिकट तांदूळ घेऊ नका. आधी हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर हाताने चोळून 2-3 पाण्याने तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतला आहे. तांदूळ भिजण्यासाठी आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि झाकण ठेवून 3 दिवस तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. पण रोज ह्या तांदळामधलं पाणी काढून टाकायचं आणि नवीन पाणी घालून याला परत भिजत ठेवायचं. पाणी चेंज करताना तांदूळ धुवायचे नाही, फक्त त्यामधलं पाणी काढून टाकायचं आणि नवीन पाणी घालायचं. असं सलग 3 दिवस पाणी बदलायचं. तर मी सलग 3 दिवस यातलं पाणी बदललं आहे आणि आज चौथा दिवस आहे. तर बघा तांदूळ छान भिजले आहेत. तांदूळ लगेचच तुटतंय, याचा अर्थ तांदूळ चांगला भिजला आहे. आता यातलं सगळं पाणी मी काढून टाकलं आहे आणि तांदूळ असे निथळायला चाळणीमध्ये ठेवले आहेत. तर सगळं पाणी निथळल्यानंतर तांदूळ असे कॉटनच्या कपड्यावर सुकवायला ठेवायचे. तर हे तांदूळ घरामध्ये सुकवायला ठेवायचे, उन्हामध्ये अजिबात तांदूळ ठेवू नका. तर ह्या तांदळाला फार जास्त सुकवायचं नाही, साधारण अर्धा तास असं कपड्यावर याला सुकवायला ठेवायचं. अधूनमधून यावर हात फिरवायचा, म्हणजे खालचे तांदूळ वरती येऊन ते सुद्धा चांगले सुकले जातील. तर हे पहा, असं तांदळावरून हात फिरवला की हाताला असे थोडेसे तांदूळ चिटकले पाहिजेत, इतपत हे आपल्याला ओले ठेवायचे आहेत. तर आधीच्यापेक्षा हे हाताला कमी चिकटले आहेत. तर थोडे दमट असतानाच हे तांदूळ आपल्याला दळून घ्यायचे आहेत. तर लगेचच हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याला आता बारीक दळून घेऊया. तर बघा, असे हे बारीक दळून घ्यायचं. तांदूळ ओलसर असल्यामुळं ते लगेचच बारीक दळले जातात आणि जर तांदूळ खूप कोरडे सुकवले तर ते असे इतपत बारीक होत नाहीत, त्यामध्ये थोडी तांदळाची कणी राहते. अनारसे बिघडण्याचं हे एक सुद्धा कारण आहे की तांदूळ चांगले बारीक दळलेले पाहिजेत. आता ही पिठी मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायची.
पूर्वी आम्ही लहान असताना मिक्सर वगैरे काही नव्हतं. बायका उखळामध्ये हे तांदूळ कुटून घ्यायच्या किंवा जात्यावर दळून घ्यायच्या आणि त्यानंतर वस्त्रगाळ करून घ्यायच्या. मी तो काळसुद्धा पाहिलेला आहे जेव्हा आई आजी यांना दिवाळीचा फराळ खूप शारीरिक कष्ट करून बनवावा लागत होता. असो, उरलेली कणी परत पुढच्या बॅचमध्ये मिक्स करून सगळे तांदूळ दळून घ्यायचे. तर हे 5 सर्व तांदूळ मी दळून चाळून घेतलेले आहेत. अगदी मैद्यासारखं हे बारीक पीठ झालेलं आहे. तर असंच पीठ तुम्ही सुद्धा बनवून घ्या. आता याला मी जरा साईडला ठेवून देते. आता यामध्ये घालण्यासाठी गूळ मोजून घेऊया. तर आज आपण गुळाचे अनारसे बनवत आहोत. साखरेचे पण अनारसे बनवले जातात, पण गुळाचे अनारसे खायला जास्त चविष्ट लागतात. तर गूळ बारीक कापून घ्यायचा आणि गूळ नेहमी चांगल्या क्वालिटीचाच घ्यायचा. तर बघा, अर्धा किलो तांदळासाठी मी 400 ग्रॅम गूळ घेतला आहे. यापेक्षा जास्त गूळ घेऊ नका. आता हा गूळ मी ह्या पिठामध्ये घालते. यामध्ये मी थोडंसं जायफळसुद्धा किसून घालणार आहे, त्यामुळं अनारशाला खूप छान चव येते. त्यानंतर हाताने गूळ चांगला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा. गूळ चांगल्या क्वालिटीचा नसला तर गुळाचा काळपट रंग अनारशाला तर येतोच, पण पाणी सुटून गूळ पाझरला तर पीठ पातळसुद्धा होतं. जर तुमचा गूळ चांगल्या क्वालिटीचा नसेल तर अर्धी वाटी गूळ जरा कमी घाला. आता यामध्ये 2 चमचे साजूक तूप गरम करून घालायचं, म्हणजे मग अनारसे तळल्यानंतर खूप खुसखुशीत होतात. तूप आणि पीठ मी चांगलं एकत्र मिसळून घेतलंय, पण हे जरा मला कोरडंच वाटतंय. हाताने काही हे लवकर मिक्स होणार नाही, म्हणून मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला एकदा किंवा दोनदा पल्स मोडवर फिरवून घेते. जास्तही फिरवू नका, नाहीतर पीठ पातळ होईल. तर बघा आता हे कसं एकजीव झालंय, चांगलं बाइंडिंग आलं याला. आता मी हे एका भांड्यामध्ये काढून घेते. तर अशाच प्रकारे सगळं मिश्रण मी पल्स मोडवर फिरवून घेतले. आता याला चांगलं मळून घेऊया. यामध्ये थोडे बारीक काही गुळाचे खडे असतील तर ते हाताने फोडून घ्या. तर बघा असं हे पीठ मी चांगलं मळून घेतलंय. आपलं गुळाचं प्रमाण योग्य असल्यामुळं नुसत्या गुळामध्येच पीठ भिजवता आलंय. आपल्याला केळ किंवा दूध वगैरे घालायची आवश्यकता पडली नाही. जर तुमचं पीठ कोरडं असेल तर ते तुपाच्या हाताने मळून मऊ करून घ्या. केळ किंवा दूध अजिबात घालू नका. भिजवलेलं पीठ मी एका स्टीलच्या डब्यात काढून घेतले. आता डब्याला झाकण लावून याला कमीत कमी 8 दिवस पीठ भिजवायला ठेवून द्यायचं. 8 दिवसात अनारसे करण्यायोग्य पीठ तयार होतं. तर 8 दिवसानंतर पाहू शकता पीठ आपलं चांगलं भिजलंय. पीठ भिजून फुगलेलं सुद्धा आहे आणि पिठाला आतमध्ये चांगली जाळी सुद्धा पडलेली आहे. चांगलं फर्मेंट झालंय हे पीठ. आता आपल्याला जेवढे अनारसे बनवायचे असतील तेवढं पीठ एका ताटामध्ये काढून घ्यायचं. उरलेलं पीठ डब्यात झाकून ठेवून द्यायचं. तर हे पीठ फ्रीजच्या बाहेर साधारण 10 ते 15 दिवस चांगलं टिकतं, त्याला काही होत नाही. आणि फ्रीजमध्ये जर ठेवलं तर हे महिना 2 महिने चांगलं राहतं. तर आता हे आपण तुपाच्या हाताने चांगलं मऊ करून घ्यायचं. जर तुमचा गूळ पाझरला आणि पीठ पातळ झालं, अनारसे थापताच आले नाही तर काय करायचं, ते पीठ परत डब्यात घालून अजून 3-4 दिवस हे पीठ भिजू द्यायचं, म्हणजेच मुरू द्यायचं. 3-4 दिवसानंतर परत अनारसे बनवायला घ्यायचे.
किंवा पीठ भिजवताना वाटीवर पिठी काढून ठेवायची आणि ती पिठी अशा वेळी मिक्स करायची आणि अनारसे बनवायचे. जर गूळ भिजवताना तुम्ही पिठी काढून ठेवायचे विसरले असाल तर काय करायचं, आपल्या घरामध्ये जे पण तांदळाचं पीठ आहे ते सुद्धा तुम्ही यामध्ये मिक्स करून अनारसे बनवू शकता. तर आपलं पीठ रेडी झाले. चला आता अनारसा कसा बनवायचा ते सांगते. पोळपाटावर चमचाभर खसखस पसरून घ्यायची, लिंबा एवढा छोटा पिठाचा गोळा घ्यायचा, त्याला गोल करून घ्यायचं आणि खसखशीवर असा अनारसा थापायचा. अनारसा फक्त बोटानेच थापायचा, एकसारखा अनारसा थापायचा. फार जास्त पातळही नाही आणि फार जास्त जाडही थापायचा नाही अनारसा. जर अनारसा पातळ थापला तर तो तळल्यानंतर कडक होतो आणि जर जाड अनारसा थापला तर तो तळल्यानंतर मऊ पडतो आणि आतून कच्चा राहतो. त्यामुळे योग्य असाच अनारसा थापा. तर बघू शकता एवढा जाड मी अनारसा थापलेला आहे. तर तुम्हाला मी अजून एक अनारसा थापून दाखवते. एका वेळी 2 किंवा 3च अनारसे थापून घ्या. फार जास्त अनारसे थापून ठेवले तर ते जास्त वेळ पोळपाटावर राहिल्यामुळं खाली चिटकून बसतात. तर चला आता आपण अनारसा तळून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये तूप घालूयात. अनारसा नेहमी तुपामध्येच तळावा. तुपातले अनारसे खायला खूप छान लागतात. तर मीडियम गॅसवर तूप गरम करायला ठेवूयात. आता तूप किती गरम करायचं ते सांगते. तर बघा, पिठाचा गोळा तुपामध्ये सोडल्यावर तो हळूच वर येतोय आणि तो करपत नाहीये. इतपत तेल अनारसे तळण्यासाठी योग्य आहे. फार जास्त कडक तूप करू नका, त्याने अनारसे वरतून तर तळले जातील पण आतून कच्चे राहतील. तर बघा, अनारसा असा खसखसीचा भाग वरती करून हळूच तेलामध्ये सोडायचा. याला लगेचच हलवायचं नाही. गॅसची फ्लेम अगदी कमी करायची. कमी गॅसवरच अनारसा तळून घ्यायचा. अनारसा आपोआपच वरती येतो. तर बघा, अनारशाला जाळी पडू लागली आहे आणि अनारसा वरती येऊ लागलाय. आता यावर असं चमच्याने तेल उडवायचं. असं तेल उडवलं की मग वरच्या बाजूने अनारसा तळला जातो. अनारसा नेहमी एकाच बाजूने तळायचा, त्याला उलटवायचं नाही. वरून छान सोनेरी रंग येईपर्यंत आणि तेलाचे बुडबुडे कमी होईस्तर याला तळून घ्यायचं. त्यानंतर अनारसा असा कढईमध्ये तिरका करून सगळं तूप निथळून घ्यायचं. त्यानंतर असं चाळणीमध्ये अनारसा काढून घ्यायचा, म्हणजे मग उरले सुरलं तूपसुद्धा निथळून जाईल आणि खाली भांड्यामध्ये जमा होईल. तर बघा काय मस्त दिसतोय आपला अनारसा. तेलात टाकल्यानंतर बऱ्याच जणींचा अनारसा विरघळतो, त्यालाच अनारसा हसला असंही म्हणतात. त्याचं कारण सांगते. एकतर तेलाचं टेम्परेचर कमी असल्यामुळं अनारसा तेलात विरघळतो, त्यामुळं आधी तेलाचं टेम्परेचर मी सांगितल्याप्रमाणे चेक करा, मग अनारसा तेलामध्ये सोडा. आणि दुसरं कारण म्हणजे गुळाचं प्रमाण. गूळ जर प्रमाणापेक्षा जास्त झाला तर तेलात अनारसे विरघळतात. हे दोन मुख्य कारण आहेत अनारसे विरघळण्याचे. तर तुम्हाला अनारसा तळण्याची अजून एक वेगळी पद्धत सांगते. अनारसा तेलात टाकल्यानंतर आपोआप तो वरती आल्यावर असा झाऱ्यावर घ्यायचा आणि दुसऱ्या हाताने पळीने यावर तेल सोडायचं. असं केल्यामुळे काय होतं की अनारसा वाकडा तिकडा होत नाही आणि खालच्या बाजूने तो जास्त लाल होत नाही. नाहीतर तेलात खालच्या बाजूने जास्त उष्णता लागून अनारसा खालच्या बाजूने काळसर होतो. तर अशाच पद्धतीने मी सर्व अनारसे तळून घेते.
तर बघा काय मस्त अनारसे आपले तयार झालेत. तुम्हाला जर अनारसा जास्त कुरकुरीत हवा असेल तर तो जास्त वेळ तळा. तर बघा अशाच पद्धतीने मी सर्व अनारसे तळून घेतले आहेत. तर बघा आतून मौसूद आणि वरतून कुरकुरीत अनारसे तयार झालेत. छान जाळीसुद्धा पडलेली आहे. तर मी सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करा आणि न घाबरता या दिवाळीला अनारसे बनवा. काय अडलं नडलं तर मी आहेच ना, काही वाटलंच तर कमेंट करून मला विचारा, मी नक्कीच तुम्हाला त्यावर उपाय सांगेल. अहो एवढा मला 25 वर्षाचा अनुभव कधी उपयोगाला येईल नाही का. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी.